तुझ्यामुळेच केलंय चेंजिंग, आला साऊंडचा तो ट्रेंडिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डांगडिंग.
हिमालया पर्वतावर बर्फांच्या राशी, हिमालया पर्वतावर बर्फांच्या राशी, चंद्रकांत रावांचे नाव घेते श्री भैरवनाथांच्या हळदीच्या दिवशी.
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून. नाथा पाटलांचं नाव घेते छाया सुमन शामराव रुपनवर पाटील यांची सून.
एक दोन मोठ्यानं मोठ्यानं जरा व्यवस्थित. हा,
जेवण दोरवाडा.
जाम दोन वडा नाही तर आणखी जाईल. एक दोन तीन बघूया कोण.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
ए छोट्या छोट्या.
मी मोठे आहे.
डव शॅम्पू लावल्यावर होतो लय फेस, डव शॅम्पू लावल्यावर होतो लय फेस. आमचे सचिनराव लय बेस, त्यांच्या डोक्यावर नाही एकही केस.
कुठं आहे आमची बी लाईट राहिली, रिफ्लेक्टर म्हणून वापरला असतं.
कोकणात आम्ही चाललो होतो फिरायला सगळे, कोकणात फिरायला आम्ही चाललो होतो सगळे, गाडीला बसत होते खूप हादरे, अशोकरावांचं नाव घेते ते खूप आहेत पादरे.
तिकडची सून आहे का यात्रेसाठी माहेर वासी? कोण त्यांच्या वासापेक्षा भारी उखाणा आहे का तुमच्याकडे? नाही, आणखी एक गिफ्ट देणार तुम्हाला मी. हा,
तू वयात आली फुला ग, तसं मार्केट आलंय तुला ग, माझ्या काळजामध्ये कोरीलय तुझ्याच मी नावाला ग. तू वयात आली फुला ग, तसं मार्केट आलंय तुला ग, माझ्या काळजामध्ये कोरीलय तुझ्याच मी नावाला ग. तुझ्या ज्वानीच्या झाडावर मन भरारी घेतय ग, तुझ्या ज्वानीच्या झाडावर मन भरारी घेतय ग. नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
लाऊड.
त्यांचा तर हातच थरथर कापायला लागला. लाऊडस्पीकरला टाका.
Hello, I love you.
बायकोने नवऱ्याला उचलून घ्यायचंय. हा हा.
उकरा तसाच गेला रे. आला रुपवर रुपवर मिठ्या नांगराचा मिठ्या मी शिक्षा काना ठोकल्या खुट्या गावडी तोडून तुला पट्ट्या.
तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात या तळ्यात या तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. काय झालं? तळण मळच कळलं नाही.
नाही चालायची डांगडिंग. बघ डीजेवाल्याचं वार कसं तुपानी वाहतय ग. बघ डीजेवाल्याचं वार कसं तुपानी वाहतय ग.
एकदा जरा वेड्यासारखं माईक जरा तोंडा पकड. हा हा, जरा वेड्यासारखं. आणि आता जरा रावणासारखं. रावण. अहो हे रेड्यासारखं झालं.
न घेता त्यांनी लगेच कार्यक्रमाला सुरुवात केली आणि म्हणजे डोंबाळवाडीतील सगळ्या महिलांना सहभागी करायचंय, आम्हाला नाव नोंदणी वगैरे काहीच नको, सगळ्यांना चान्स मिळाला पाहिजे. पहिला कार्यक्रम आहे, पहिल्या कार्यक्रमाला जेवढा उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल तेवढा त्यांना पुढच्या वर्षी रिस्पॉन्स मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
तू दिसया देखना चितार I D वाल्याची लवर, प्रीतीच्या वहीचा हाय तू वरचा कवर. अक्षय योगेशचं गाणं डीजे ला व्हायरल होतय ग, अक्षय योगेशचं गाणं डीजे ला व्हायरल होतय ग. दिला तर झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिला तर झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिला तर झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. ए झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिला तर झपळांग झुपळांग झापुक झुपुक वाजत राहतय ग.